नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे लाईटचं बिल ऑनलाईन हे कसं काढायचं. हो, बरेच दिवस झालेत आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणा किंवा पुऱ्या महाराष्ट्रात म्हणा स्मार्ट मीटर बसवण्याचं काम सध्या जोरदार चालू आहे. काही काही गावामध्ये बसवलेत सुद्धा मीटर आणि काही काही गावामध्ये बसवण्याचं काम सुद्धा चालू आहे. पण मित्रो, काही काही गावामध्ये जे मीटर बसवलेत त्यानंतर काही काही लोकांना बिलच आली नाही आहेत. म्हणजे आपल्या खेडेगावात म्हणा लोक मोस्टली बिलांची वाट बघत असतात. ॲक्च्युअली त्यांना माहीत नसतं की बाबा बिल येणार की नाही येणार. जोपर्यंत बिल येत नाही तोपर्यंत लोक बिलं भरत नाही. आणि बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम झाला आहे की त्यांच्यापर्यंत त्यांना पेमेंट कसं करावं, बिल कसं काढावं हेच माहीत नाही आहे. म्हणून आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे तुम्हाला की ऑनलाईन तुम्ही लाईटचं बिल तुमचं हे तुम्ही कसं काढू शकता, एक छोटासा व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा नेहमीप्रमाणे आपण गुगल क्रोमवर जाणार. गुगल क्रोमवर गेल्यानंतर तिकडे आपण सर्च बारवरती महावितरण बिल व्ह्यू असं त्या ठिकाणी टाईप करणार. महावितरण बिल व्ह्यू असं त्या ठिकाणी टाईप करणार. बघा व्यवस्थित बघून घ्या. त्या ठिकाणी पहिलाच ऑप्शन आहे वीज देयक अवलोकन व भरणा. वीज देयक अवलोकन व भरणा. त्यासमोर आपल्यासमोर अशी विंडो त्या ठिकाणी ओपन होते आणि आपल्याला त्या ठिकाणी ग्राहक क्रमांक तिकडे टाकायचा आहे, जो तुमचा ग्राहक क्रमांक तुमच्या बिलावरती मेन्शन केलेला असतो. बघा पहिल्या स्टार्टिंगलाच तुम्हाला त्या ठिकाणी असणार ग्राहक क्रमांक. आमचा ग्राहक क्रमांक मी त्या ठिकाणी टाकला आहे. ग्राहक क्रमांक टाकल्यानंतर तुमच्या खाली कॅप्चा त्या ठिकाणी टाकायला येतोय, त्या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ती त्या ठिकाणी माहिती नोंद करा, माहिती नोंद करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिली विंडो आपण त्या ठिकाणी समोर बघितलेली आहे. आपला ग्राहक क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी माहिती नोंद करा या बटनावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्यासमोर बिल ओपन होतं. बघा व्ह्यू बिल या बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला. व्ह्यू बिल या बटनावर क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू बिल या क्लिक बटनवरती क्लिक केल्यानंतर आपणाला लेटेस्ट जे आपलं बिल आहे ते तुम्हाला सिस्टमला त्या ठिकाणी दाखवणार आहे. आपण त्या ठिकाणी बघू शकता लेटेस्ट बिल आपण त्या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे. त्यानंतर आपल्याला त्यावर राईट क्लिक मारायची आहे, प्रिंट व्ह्यूला जाऊन प्रिंट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि save as P D F या बटनावर क्लिक करून आपलं आपण बिल प्रिंट करून घेऊ शकता आणि आपण आपल्या फाईलला लावू शकता. धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आपलं आपण त्या ठिकाणी आपलं बिल काढू शकता आणि दर महिन्याच्या महिना बिलाची वाट न बघता आपण ते बिल पूर्णपणे भरू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला असेल तर त्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छोटे छोटे व्हिडिओ जे तुम्हाला नेहमीच प्रॉब्लेम देत असतात, त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन कसं काढायचं हे माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला नेहमी मी देत राहणार आहे. धन्यवाद.